महाराष्ट्र में रहना तो मराठी बोलो, ऐसा बोलता है.
हिंदी ही बोलेंगे.
मराठीत बोला.
नहीं बोलते.
मराठीत बोला.
नहीं बोलते.
मराठीत बोल.
नहीं आता.
का नाही? मराठी में बात करने का?
करूंगी.
मराठी में बात कर का?
पण हिंदीची सक्ती महाराष्ट्रामध्ये होणार नाही, कोणत्याही परिस्थितीत होऊ दिली जाणार नाही.
मित्रांनो, आपण सगळे मराठी माणसं आहोत. आपली भाषा, आपली ओळख म्हणजे मराठी. आपण भारतात अनेक भाषांमध्ये बोलतो, पण सरकारकडून एक राष्ट्र एक भाषा हिंदी असा अजेंडा चालू आहे. त्यामुळे इतर भाषांना डावललं जात आहे आणि महाराष्ट्रातल्या माणसाला हे अजिबात मान्य नाही. आपण हिंदी शिकायला हरकत नाही, आपल्याला सगळ्या भाषा यायला हव्यात, पण कोणतीही भाषा लादली जाऊ नये. मराठी ही आपली मायभाषा आहे, तिला मागे ठेवून दुसरी भाषा वर येणं हे आपण कधीही खपवून घेऊ शकत नाही. सरकारकडून, मोठ्या कंपन्यांकडून आणि काही ॲप्समधून हिंदी भाषा जबरदस्ती लादली जात आहे. म्हणजे जिथे मराठी दिसायला हवी तिथे फक्त हिंदी आणि इंग्रजी दिसतं. महाराष्ट्रात लाखोंच्या संख्येनं उत्तर भारतातून लोक आले आहेत. उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड येथून. त्यातले बरेच लोक मुंबई, ठाणे, पुणे, कल्याण आणि नाशिक इथं राहतात. पण त्यातले बरेच लोक मराठी शिकत नाहीत आणि इथंही हिंदीतच बोलतात. ते म्हणतात हिंदीच राष्ट्रभाषा आहे. यावरून वाद सुरू आहे. मुंबई लोकलमध्ये अनेक वेळा असं झालं की काही परप्रांतीय हिंदीतच बोलतात आणि जेव्हा मराठी माणूस त्यांना मराठीत बोलायला सांगतो तेव्हा ते उद्धटपणे वागतात. त्यावरून मोठे वाद झालेत. एकमेकांमध्ये मारामारीपर्यंत गोष्ट गेली. मनसेनं जेव्हा दुकानांवर मराठी फलक लावा असं सांगितलं तेव्हा काही परप्रांतीय दुकानदारांनी नकार दिला. त्यांनी फक्त हिंदीत फलक लावले. त्यावरून मनसे कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं. काही ठिकाणी फलक फाडले, शाई फेकली आणि मोठं प्रकरण उभं राहिलं. मुंबईतील अनेक टॅक्सी, रिक्षा चालक परप्रांतीय आहेत. बऱ्याच जणांना मराठी समजत नाही आणि हिंदीत बोलतात. प्रवासी जर मराठीत बोलत असेल तर ते जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतात. जसं आपण दिल्ली, गुजरात, तमिळनाडूला जातो तेव्हा त्यांच्या भाषेचा सन्मान करतो, तसं परप्रांतीयांनी सुद्धा मराठी शिकलीच पाहिजे. इथं राहायचं, कमवायचं, वाढायचं तर मराठी ही किमान जिव्हाळ्याची झाली पाहिजे. काही खाजगी शाळांमध्ये मराठीच्या जागी हिंदी विषयावर भर दिला जातो. शाळांमध्ये प्रार्थना, सभा सगळं हिंदीत होतं. त्यावर अनेक मराठी पालक संतापलेत. मराठी मातृभाषा असून तिचा अपमान चालणार नाही हे त्यांनी स्पष्ट केलंय. रेल्वे स्टेशन, सरकारी कार्यालय, बँका, मोबाईल ॲप्स आणि ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये मराठीऐवजी हिंदी दाखवली जाते. काही ॲप्स तर मराठीतून निवडायलाच देत नाहीत, फक्त हिंदी आणि इंग्रजी. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी थेट सांगितलं, हिंदी ही राष्ट्रभाषा नाही, महाराष्ट्राची भाषा मराठी आहे आणि तीच इथं वापरली पाहिजे. हिंदी जर जबरदस्तीने लादली गेली तर Raj Thackeray म्हणाले की मनसे रस्त्यावर उतरून आंदोलन करेल. त्यांनी आधीही दुकानांवरील फलक मराठीत लावायला लावले होते. आता या संपूर्ण प्रकरणाबाबत कायदा काय सांगतो ते पाहूया.
आपल्या देशाच्या संविधानात स्पष्ट लिहिलं आहे की हिंदी ही फक्त राजभाषा आहे, राष्ट्रभाषा नाही. प्रत्येक राज्याला आपली भाषा वापरण्याचा अधिकार आहे. मग महाराष्ट्रात मराठीला बाजूला ठेवून हिंदी का वापरली जाते, हा प्रश्न अनेक जण विचारत आहेत. मराठी तरुण आणि जनता सोशल मीडियावर आवाज उठवत आहेत. अनेक जण म्हणत आहे की आम्ही महाराष्ट्रात राहतो, कर भरतो, पण आमच्याशी हिंदीत का बोलतात? हिंदी सक्तीविरुद्ध असा ट्रेंड सुरू आहे. झोमॅटो, ॲमेझॉन, स्विगी सारख्या ॲप्सवर मराठी दिसत नाही. यावर लोक राग व्यक्त करत आहेत. नुकत्याच काही योजना आल्या आहेत ज्या अंतर्गत शिक्षणात हिंदी अनिवार्य करायचं बोललं जात आहे. आता महाराष्ट्रात शिकणाऱ्या मुलांवर हिंदी लादली तर त्यांच्या अभ्यासावर परिणाम होईल. आपली मातृभाषा मराठी असताना हिंदी शिकलंच पाहिजे असा आग्रह चुकीचा आहे. तमिळनाडू, बंगाल, केरळ ही राज्य त्यांच्या भाषेसाठी उभे राहतात. तिथे सगळं काम स्थानिक भाषेत चालतं. मग आपण मराठी माणसं का गप्प आहे? आपल्याला या हक्काने आपल्या भाषेसाठी उभं राहावं लागेल. आपली भाषा कोणीही बाजूला करू शकत नाही. एकोणीसशे छप्पन्न मध्ये संयुक्त महाराष्ट्र चळवळ झाली. एकशे सहा मराठी बांधवांनी बलिदान दिलं. तेव्हा जाऊन आपल्याला मुंबईसह महाराष्ट्र मिळाला. त्यावेळी सुद्धा ही लढाई भाषेसाठी होती. आज पुन्हा तसंच काहीसं वातावरण आहे. हे फक्त राजकारण नाही, हे आपलं जगणं आहे. शाळा, ॲप्स, बँक, हॉस्पिटल, दुकानं सगळीकडे मराठी हवी. आपणच जर मराठीला कमी लेखलं तर दुसऱ्यांना काय म्हणायचं? म्हणून आता वेळ आली आहे, आपण आवाज उठवायचा. जेथे मराठी नाही तिथे विचारायचं, मराठी कुठं आहे? Raj Thackeray असोत किंवा इतर कोणी, पण मराठी माणूस एकत्र आला पाहिजे. हिंदी सक्ती खपवून घेणार नाही. आपण आपली भाषा, संस्कृती, ओळख जपूया. आपल्या पिढीला अभिमानाने सांगता आलं पाहिजे, होय, आम्ही मराठी आहोत.